कल्याण डोंबिवलीची राजकीय हवा पुन्हा तापली आहे. डोंबिवलीतील पक्षप्रवेश बॅनर वादानंतर आता कल्याण पश्चिमेतही भाजपा आणि शिवसेना शिंदे गट थेट एकमेकांसमोर उभे ठाकले आहेत. महायुतीचं अस्तित्व आणि गठबंधन म्हणून एकत्र लढण्याचं आव्हान असतानाही स्थानिक स्तरावर पॅनलवाद, मतदारसंघावरची पकड आणि परंपरागत बालेकिल्ला टिकवण्याची लढाई चांगलीच पेटली आहे. कल्याणमध्ये शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अरविंद मोरे यांनी थेट भाजपावर निशाणा साधत वक्तव्य केले. दुश्मन भाऊच का असेना, मारल्याशिवाय जिंकता येत नाही. यावर प्रत्युत्तर देताना भाजपचे शहराध्यक्ष आणि माजी नगरसेवक Varun Patil यांनीही तीव्र पलटवार केला. जैसा को तैसा जवाब, आपल्या वाटेत कोणी आलं तर सोडणार नाही. महायुतीमधील हा अंतर्गत संघर्ष आता उघडपणे दिसू लागला आहे. कल्याण पश्चिमेतील पॅनल क्रमांक दोन हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो आणि त्याच पॅनलवरून आता भाजप व शिंदे गट यांच्यातील लढत तापली आहे. दोन्ही बाजूंच्या आक्रमक भूमिकेमुळे महायुतीतील तणाव अधिकच वाढलाय. शिवसेना शिंदे गटचे आक्रमक विधान. विधानसभा निवडणुकीत ऐंशी पैकी साठ जागा शिंदे साहेबांच्या चेहऱ्यावर जिंकल्या. त्यांच्या नेतृत्वामुळेच देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्रीपदी पोहोचले. गठबंधन असो वा नसो, पॅनल क्रमांक दोन शिवसेनेचाच आहे. भाजपला एकही सीट देणार नाही. विरोधक आपले असो वा परके, जमिनीवर आम्हीच ठाम उभे राहणार. गीतेने शिकवलंय, दुश्मन भाऊच का असेना, मारल्याशिवाय जिंकता येत नाही. आमच्यासमोर गठबंधनाचा उमेदवार असो किंवा इतर कोणी, आम्ही त्याला हरवूनच सोडणार. शिवसेनेच्या विधानावर भाजपचा पलटवार. जैसा को तैसा जवाब देऊ. जर सुलवल्याच्या दडपण्याच्या भाषेत बोलत असतील तर आम्हीही तसेच उत्तर देऊ. निवडणुकीत कोण कुणाला सुळावर चढवणार हे जनता ठरवेल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत, पण कोणी मुद्दाम आग लावण्याचा प्रयत्न केला तर त्याला योग्य उत्तर मिळेल. आमच्या शत्रूच्या मार्गात कोणी उभा राहिला तरी आम्ही त्याला थांबवू. भाजप सक्षम आहे. भाजप संयमाची भाषा करत असली तरी उत्तर देण्यासाठी तयार आहोत. अशा परखड इशाऱ्यांवरून परिस्थिती किती गंभीर झाली आहे हे स्पष्टपणे जाणवतं.
मुख्यमंत्रीच्या काळामध्येच दोन हजार चोवीस ची निवडणूक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढली गेली आणि या लढतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपचे युतीचे सर्व आमदार निवडून आले. हो, ऐंशी सीट लढवले आम्ही. ऐंशी सीट मध्ये साठ सीट आमच्या लागल्या आणि या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच चेहरा त्यावेळी होता, तो होता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या. आमच्या त्याच्या नावाखाली, त्यांच्या चेहऱ्याखाली या निवडणुका लढवून आज मात्र या ठिकाणी बीजेपीचे मुख्यमंत्री या ठिकाणी विराजमान झाले देवेंद्र फडणवीस. मला एवढंच सांगायचं आहे, मगाशी मारुती पाटील साहेब बोलले युती होईल का नाही होईल. बघा, युती झाली तर पॅनल क्रमांक दोन मध्ये गोरख जाधव असू द्या, हर्षाली ताईल असू द्या, गणेश कोट असू द्या या देवळेकर असू द्या, हा सर्व पॅनल हा शिवसेनेचा पॅनल आहे, बालेकिल्ला शिवसेनेचा आहे. एक सीट सुद्धा भारतीय जनता पक्षाला भेटू शकत नाही युती झाली तर. शिवसेना.